नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
लंडन हाऊसच्या भेटीमुळं कृतार्थ झालो, मंत्री हसन मुश्रीफ यांची भावना. मंत्री मुश्रीफ यांच्यासह केडीसीसीच्या संचालकांची लंडन हाऊसला भेट. लंडनमध्ये उच्च शिक्षणासाठी राहिलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वास्तव्याने लंडन हाऊस ही वास्तू पुनीत पावन झालेली आहे.
लंडनमध्ये ज्यावेळा ते लंडन स्कूलमध्ये शिकायला होते त्यावेळेला या घरामध्ये ते कुटुंबीय शिकायला राहत होते.
लंडन हाऊसला भेट हा आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा दिवस आहे. या वास्तूला भेट देऊन कृतार्थ झालो अशी भावना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली.
त्यांचं वास्तव्य झालेलं होतं आणि बंदच पडलं होतं.
मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह केडीसीसी बँकेच्या संचालक मंडळाने लंडनमध्ये जाऊन हाऊसला भेट देऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिनंदन केलं.
पुनीत झालेल्या या बंगल्याला भेट देत असताना आम्हा सर्वांना मनापासूनचा आनंद होतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला आणि जगातील सर्वात सुंदर अशी घटना दिली.
यावेळी बोलताना मंत्री मुश्रीफ म्हणाले, ज्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडन स्कूलमध्ये शिकायला होते त्यावेळी ते या घरामध्ये वास्तव्यासाठी होते.
आपल्याला कदाचित माहिती असेल की ज्यावेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदवी त्यांनी प्राप्त केली आणि त्यांना पुढचं शिक्षण घेता येणं अशक्य होतं.
त्यांच्या वास्तव्याने ही वास्तू पुनीत पावन झालेली आहे. या वास्तूला भेट देताना आम्हा सर्वांनाच मनापासून आनंद होत आहे. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पदवी प्राप्त केली, परंतु पुढचं शिक्षण घेणं अशक्य होतं.
तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये गरीब समाजामध्ये, दलित घरामध्ये, कुटुंबामध्ये जन्मलेला व्यक्ती हा पदवीधर होऊ शकतो हे ऐकून आमचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना फार मोठा आनंद झालेला होता.
एका गरीब कुटुंबात जन्मलेला व्यक्ती पदवीधर होऊ शकतो हे ऐकून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना फार मोठा आनंद झाला होता. त्यांनी मुंबईमध्ये जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भेट घेतली आणि पुढील शिक्षणासाठी आपण व्यवस्था करू असं सांगितलं.
त्यांनी मुंबईमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांना पुढच्या शिक्षणाची आपण व्यवस्था करतो, आपण दलित समाजातली एकमेव अशी व्यक्ती आहात की आपण चांगलं काम देशासाठी करू शकाल.
आपण दलित समाजातील एकमेव अशी व्यक्ती आहात की जे देशासाठी चांगलं काम करू शकाल. त्यावेळी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सहकार्य केलं.
त्यावेळेला छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी त्यांना सहकार्य केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनला आले, त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यावेळेला ते बार आठ आले आणि ते देशात आल्यानंतर त्याचा योग्य आणि उचित सन्मान त्यावेळेला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केलेला होता.
त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला आले आणि त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं व बार ॲट लॉ ही पदवी घेतली. त्यानंतर भारतात आल्यानंतर त्यांचा यथोचित सन्मानही केला. मुश्रीफ पुढे म्हणाले, याचवेळी ऐतिहासिक अशी माणगाव समता परिषद झाली होती. या सभेमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी भाषण केलं होतं की जर राजा असला तरी तुम्हा समस्त बहिष्कृत समाजाचा नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतील.
त्यावेळेला माणगाव परिषद असेल किंवा त्यावेळा छत्रपती राजे शाहू महाराजांचं भाषण होतं की मी जरी राजा असलो तरी तुमचा समस्त बहिष्कृत समाजाचा नेता उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतील आणि आपलं आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करतील.
ते आपले आणि आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करतील. त्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळालेले नव्हते. अर्थातच भारतीय राज्यघटनाही लिहिलेली नव्हती.
त्यावेळा देशाला स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं, त्यावेळा घटना लिहिलेली नव्हती, त्यावेळा देश स्वतंत्र झालेला नव्हता.
अशा परिस्थितीत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा द्रष्टेपणा आणि ही व्यक्ती काय करू शकते हे ओळखलं होतं.
अशा काही राजे शाहू महाराजांनी त्यांचा द्रष्टेपणा, त्यांनी व्यक्ती काय करू शकते हे कसं ओळखलं हे खरोखर आश्चर्यजनक आहे.
हे खरोखरच आश्चर्यजनक आहे. अशा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर या भूमीतून इथं येत असताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे.
अशा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीतून आम्हाला इथे येत असताना मनापासून आनंद होत आहे.
लंडनमध्ये ज्या घरात राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण घेतलं आणि भारतीय राज्यघटना लिहिली त्या वास्तूला भेट देणं हा आमच्या जीवनातील अमूल्य असा दिवस आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली किंवा जे शिक्षण घेतलं आणि त्या घरामध्ये ते राहिले, त्या सुद्धा वास्तूला भेट देण्याचा योग आला.
त्यामुळे त्यांच्यासारखा दुसरा आनंद असू शकत नाही. या ठिकाणी मी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या अंतःकरणापासून अभिवादन करतो आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहतो.
मला वाटते आपल्या सर्वांच्या जीवनातला हा एक अतिशय अमूल्य असा हा ही वेळ आहे आणि मला वाटते याच्यानंतर दुसरा आनंद असू शकत
यावेळी माजी आमदार के पी पाटील, गोकुळ दूध संघाचे संचालक युवराज पाटील, बँकेचे उपाध्यक्ष माजी आमदार राजूबाबा आवळे, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार संजयदादा मंडलिक, माजी आमदार राजेश पाटील, ए वाय पाटील, प्रताप उर्फ भैया माने, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, संतोष पाटील, रणजितसिंह पाटील, सुधीर देसाई, विजयसिंह माने, राजेश पाटील, माजी संचालक आसिफ फराज, स्मिता गवळी आदी उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांना मनापासून आदरांजली वाहतो. राजे छत्रपती शाहू महाराजांना मी अभिवादन करतो आणि आज या भेट देण्याचा योग आल्याबद्दल समस्त संपूर्ण दलित समाजाच्या जनतेला मी शुभेच्छा देतो. तमाम भारतीयांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लंडन शहरातील शिक्षणासाठी राहिलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वास्तव्यास असलेल्या लंडन हाऊसला भेट देऊन मंत्री हसीब हसन मुश्रीफ यांनी आदरांजली वाहिली. यावेळी त्यांच्यासोबत केडीसीसी बँकेचे संचालक उपस्थित होते.
भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या आज लंडनमध्ये ज्यावेळा ते लंडन स्कूलमध्ये शिकायला होते त्यावेळेला ज्या घरामध्ये ते पेईंग गेस्ट म्हणून राहत होते त्यांचं वास्तव्य या झालेलं होतं आणि त्याच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या या बंगल्याला भेट देत असताना आम्हा सर्वांना मनापासूनचा आनंद होतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला एक जगातली सर्वात सुंदर अशी घटना दिली. आपल्याला कदाचित माहिती असेल की ज्यावेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पदवी त्यांनी प्राप्त केली आणि त्यांना पुढचं शिक्षण घेता येणं अशक्य होतं, तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये गरीब समाजामध्ये, दलित घरामध्ये, कुटुंबामध्ये एक जन्मलेला व्यक्ती हा पदवीधर होऊ शकतो हे ऐकून आमचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना फार मोठा आनंद झालेला होता. त्यांनी मुंबईमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांना पुढच्या शिक्षणाची आपण व्यवस्था करतो, आपण दलित समाजातली एकमेव अशी व्यक्ती आहात की आपण चांगलं काम या देशासाठी करू शकाल. त्यावेळेला छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी त्यांना सहकार्य केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनला आले, त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यावेळेला ते बार आठ लॉ झाले आणि ते देशात आल्यानंतर त्याचा योग्य आणि उचित सन्मान त्या राजाजी छत्रपती शाहू महाराजांनी केलेला होता. त्यावेळेला माणगाव परिषद असेल किंवा त्यावेळेला छत्रपती राजे शाहू महाराजांचं भाषण होतं की मी जरी राजा असलो तरी तुमचा समस्त बहिष्कृत समाजाचा नेता उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतील आणि आपलं आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करतील. त्यावेळेला देशाला स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं, त्यावेळेला घटना लिहिलेली नव्हती, त्यावेळेला देश स्वतंत्र झालेला नव्हता. अशा काही राजे शाहू महाराजांनी त्यांचा द्रष्टेपणा, त्यांनी व्यक्ती काय करू शकते कसं ओळखलं हे खरोखर आश्चर्यजनक आहे. अशा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीतून आम्हाला इथे येत असताना मनापासूनचा आनंद होतोय.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली किंवा जे शिक्षण घेतलं आणि त्या घरामध्ये ते राहिले, त्या सर्व वास्तूला आज भेट देण्याचा योग आला. मला वाटते आमच्या सर्वांच्या जीवनातला हा एक अतिशय अमूल्य असा हा ही वेळ आहे आणि मला वाटते याच्यासारखा दुसरा आनंद असू शकत नाही. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनापासून आदरांजली वाहतो. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना मी अभिवादन करतो आणि आज या भेट देण्याचा योग आल्याबद्दल समस्त संपूर्ण दलित समाजाच्या जनतेला सुद्धा मी शुभेच्छा देतो. तमाम भारतीयांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.